कोपरगाव शहरातील विद्याप्रबोधिनी शाळेत आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोहिमेच्या माध्यमातून जवळपास 710 विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. या मोहिमेचा अनेक गरजवंतांनी लाभ घेतला असून शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेचे स्वागत करत शासनाचे आभार मानले आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेतून संपूर्ण राज्यात सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोहीम स्वरूपात राबविण्यात आली असून या कार्यक्रमाचे राज्यस्तरीय उद्घाटन शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता पुणे येथून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय कार्यक्रम पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत अजितराव घोरपडे विद्यालय व ज्युनियर कॉलेज कळंबी येथे संपन्न झाला. यावेळी कोपरगाव शहरातील विद्या प्रबोधिनी शाळेत या कार्यक्रमाचे थेट लाईव्ह प्रक्षेपण दाखविण्यात आले. यावेळी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Girish Gutte, doctor Jitendra Randive, doctor Deepali Acharya, doctor Kajal Galande, doctor Sapna Bhandari, doctor Manisha Bedre, doctor Tushar Gaikwad, doctor Akshay Salpure, doctor Amit Palve, सर्व कर्मचारी, शाळेचे विश्वस्त हेमंतराव पटवर्धन, मुख्याध्यापक गवळी सर, सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. राज्यातील 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालके तसेच किशोरवयीन मुली मुलींच्या राज्यातील 0 ते 18 वयोवर्ष गटातील बालके तसेच किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण आरोग्य तपासणीची मोहीम सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बालविकास विभाग, शिक्षण विभाग, आदिवासी विभाग, नगरविकास यांच्या समन्वयाने राज्यस्तरावर राबवण्याचे निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार हा उपक्रम राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट 0 ते 18 वर्षपर्यंतच्या बालकांची, किशोरवयीन मुलामुलींची प्राथमिक आरोग्य तपासणी करणे, आजारी आढळलेल्या बालकांवर त्वरित उपचार करणे, गरजू आजारी बालकांना संदर्भ सेवा जसे की औषधोपचार, शस्त्रक्रिया देऊन उपचार करणे, प्रतिबंधात्मक आरोग्य सुविधा पुरविणे, सुरक्षित व सुदृढ आरोग्यासाठी समुपदेशन करणे. या अनुषंगाने कोपरगाव शहरातील विद्या प्रबोधिनी शाळेत आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम मोहिमेच्या माध्यमातून जवळपास 710 विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. या मोहिमेचा अनेक गरजवंतांनी लाभ घेतला असून शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेचे स्वागत करत शासनाचे आभार मानले आहे.
नमस्कार, मी विनायक प्रभाकर भास्कर, मी राहणार खिर्डी गणेश.
या शासनाने जी RBSKच्या माध्यमातून जी स्कीम राबवली गेली ती अतिशय उत्कृष्ट, सर्वसामान्य गरीब जनतेसाठी अतिशय प्रेरणादायक आहे. ज्यांना हा खर्च पेलावणार नाही अशा सर्वसामान्य जनतेसाठी ही स्कीम अतिशय उत्तम आहे. त्यामुळं शासनाचे प्रथमतः मी आभारी आहे आणि जी टीम काम करते त्यांचेही पण आभारी आहे. राहिला प्रश्न माझ्या मुलाचा, माझ्या मुलाचा कॉक्लिअर इम्प्लांट म्हणजे माझ्या मुलाला जन्मतः काही ऐकू येत नव्हतं, तो मुळातच बहिरा होता. त्यामुळे त्याचा प्रश्न होता का जर ऐकायलाच येऊ शकत नाही तर बोलण्याचा प्रश्नच येत नव्हता. मग माझ्यापुढं प्रश्न पडला का आपल्या मुलाचं भवितव्याचं काय? तर मला एवढा मी खाजगी दवाखान्यात खर्च बघितला तर मला तो पेलावण्याजोगा नव्हता. तर माननीय डॉक्टर श्री रणदिवे डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून मला या स्कीमची माहिती मिळाली आणि त्यांनी मला वेळोवेळी अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि मला त्यांनी कागदपत्राची पूर्तता करायला लावली आणि मी ती केल्यानंतर त्यांनी माझा पाठपुरावा हा नगरला जिल्हा रुग्णालयात माझा पाठपुरावा करून तो व्यवस्थित केला आणि माझं तिथं सिलेक्शन झालं आणि माझ्या मुलाचं कॉक्लिअर इम्प्लांट हे ऑपरेशन मुंबई येथे अंधेरी येथे धीरूभाई अंबानी, धीरूभाई कोकिळाबेन धीरूभाई अंबानी येथे मुलाचं ऑपरेशन सक्सेस झालं आणि माझ्या मुलाच्या जीवनामध्ये अंधार होता तो प्रकाश झाला. यात मला जास्त आनंद आहे. आज तो 100% ऐकू शकतो, पण राहिला प्रश्न त्याला ऐकण्याचा तो मिटला, पण आता सद्यस्थितीला तो ऐकतो पण बोलण्याची स्पीचची गरज आहे, तो पण आमचा प्रयत्न चालू आहे. आज सद्यस्थितीला तो बऱ्यापैकी बोलतो आहे, 100% ऐकण्याचं काम झालेलं आहे. आता तो बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. इथून पुढच्या काळामध्ये तो स्वतःही सगळ्या गोष्टी सक्षमपणे उभा राहू शकतो. तरी शासनाच्या वतीने हा राहिला प्रश्न हा जो ऑपरेशनचा जो खर्च होता, साधारणतः बाहेर आम्ही खर्च विचारला होता खाजगी दवाखान्यात, तो साधारणतः 8 ते 10 लाख रुपये होता. तो आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या जनतेला हा न परवडणारा होता. म्हणून RBSK माध्यमातून आम्हाला 100% फ्रीमध्ये आमचं ऑपरेशन झालेलं आहे आणि आम्ही शासनाचे खरोखर आणि त्यांच्या टीमचे शतशः आभारी आहोत.
शासनाने जी स्कीम राबवलेली आहे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत मोहीम जी चालू आहे ती कशी वाटली आपल्याला? शासनाच्या वतीने काय सांगणार आपण? आणि कोपरगाव तालुक्यात असे आरोग्य अधिकारी, वैद्यकीय सगळी संपूर्ण टीम कार्यरत करते, काय सांगणार आपण याविषयी?
प्रथमतः शासनाचे प्रथमतः आभार याच्यासाठी व्यक्त करतो का त्यांनी गरीब कुटुंब गरिबांसाठी ही योजना राबवली, त्यांचे प्रथमतः आभारी. आणि त्यानंतर त्यांची खालची जी टीम काम करते, उदाहरणार्थ कोपरगावचंच उदाहरण घेऊया, जे कोपरगाव ग्रामीण रुग्णालयातली जी टीम काम करते डॉक्टरांची, त्यातमध्ये डॉक्टर रणदिवे डॉक्टर साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी आम्हाला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन करून आम्हाला आमचा कागदपत्रांचा पाठपुरावा केला आणि आमची ही ऑपरेशनची यशस्वी मोहीम सक्सेस करून दाखवली आणि आमच्या बालकामध्ये नवीन तेज निर्माण केलं, नवीन ऊर्जा निर्माण झाली आणि नवीन त्याला काहीतरी समाजामध्ये काय लोक बोलतात, काय ऐकतात हे त्याला कळायला लागलं. एवढंच मी सर्वांच्या टीमच्या वतीने आभार व्यक्त करतो.
माझ्या मुलाला लहानपणापासून हृदयाला होल होतं, तर बालवाडीत असताना आमची सरांची ओळख झाली, तर सरांनी आम्हाला कागदपत्र सांगितले. आम्ही त्याच्यानंतर आम्ही त्यांना कागदपत्र दिल्यानंतर त्यांनी आम्हाला हॉस्पिटलचा पुण्याला पत्ता दिला. त्याच्यानंतर आम्ही तिथं गेलो. आता त्याला पहिले सुरुवातीला घाम येणे, हृदय ठोके जास्त वाढायचे, त्यामुळं तो मग अस्वस्थ व्हायचा. आम्ही भरपूर ठिकाणी दवाखान्यात दाखवल्यानंतर त्याला 10 ते 12 लाख रुपये खर्च सांगितला होता. त्याच्यानंतर आम्हाला सरांनी सांगितलं गव्हर्मेंटची स्कीम आहे, त्याच्यामध्ये याचं आपण बसू. नंतर मग आम्ही पुण्याला घेऊन गेलो याला.
आता कशी परिस्थिती कशी आहे?
आता व्यवस्थित आहे त्याचं, तो पळतो पण आता त्याला घाम पण येत नाही, काही नाही, काही नाही.
किती वर्ष आली?
2 वर्ष.
2 वर्ष. शासनाबद्दल काय, शासनाने जी स्कीम राबवली शासनाबद्दल काय सांगणार आपण?
शासनाने ही स्कीम एकदम म्हणजे गरीब लोकांसाठी चांगली. आमच्यासारखे सामान्य कुटुंब एवढं मोठं खर्च झेपवला नसता, तर आम्हाला तो सरकारच्या माध्यमातून हे झाला.
तपासणीची मोहीम चालू आहे, काय नेमकं या मोहीमबद्दल सांगणार, कशा पद्धतीने आपण लाभ घेतला होता?
माझं नाव राजू शेख आहे. हा माझा मुलगा आहे अर्शद शेख. याला हार्टचा प्रॉब्लेम होता, डॉक्टरने सांगितलं होतं. तर रणदिवे डॉक्टर सर आणि ज्युपिटरचे मॅडम आहे साधना मॅडम, यांनी फार फोर्स केला मला, त्याच्यामुळे त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. तर चांगला झालेला आहे तो आता, ऑपरेशन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे त्याचं. काय असं घाबरायचं काही नाही आहे. माझ्या मुलाला जन्मताच होल होतं, त्याच्यामुळं मला जन्मताच सांगितलं होतं, पण मी घाबरून घाबरून तो 6 वर्षाचा झालेला आहे आता. तर डॉक्टरांनी मला सांगितलं करून घ्या, त्याच्यामुळं मी ते करून टाकलं आणि योग्य झालं. तो आता चांगला आहे, व्यवस्थित आहे. त्याचं वजन वगैरे वाढतं आहे, जेवण वगैरे चांगलं करतं आहे. 1-2 डॉक्टरांना दाखवलेलं आहे, त्याचा हार्टबीट बी चांगली आहे.
किती दिवस झाले ट्रीटमेंट घेऊन आणि इतर दुसऱ्या दवाखान्यात काही दाखवलं होतं का त्याला उपचाराच्या, म्हणजे इथे उपचार करण्यापूर्वी?
हां, त्याच्या उपचार करण्यापूर्वी दुसऱ्या दवाखान्यात दाखवलं, त्या डॉक्टर म्हणे आत्ता जर तुम्ही नाही केलं तर 10 वर्षाच्या पुढं तो 10 वर्षाच्या पुढं आम्हाला म्हणजे तुम्ही डोकं जरी आपटलं म्हणे तरी ते होणार नाही म्हणे, ते हृदयाचं होल वाढत जाणार. त्याच्यामुळं आम्ही थोडीफार रिस्क घेतला आणि करून टाकलं ऑपरेशन.
किती खर्च सांगितला होता, काय सांगितलं?
आम्ही समजा प्रायव्हेटमध्ये समजा केला असता तर आम्हाला 5 एक लाख रुपये खर्च झाला असता, पण शासनामार्फत ते अगदी एकदम मोफत झालेलं आहे.
शासनाने जी स्कीम राबवली आहे, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम जी मोहीम चालू आहे, काय सांगणार आपण शासनाबद्दल ही स्कीम राबवलेली शासनाने?
ही गरिबांसाठी फार चांगली स्कीम आहे. समजा ज्याच्याकडे पैसे नसले किंवा त्याची परिस्थिती चांगली नसली तर ही स्कीम चांगली आणि ही स्कीम पुढं चांगली ठेवावी ही शासनाला विनंती आहे.
ते मोहीम आणि कशा संदर्भात काम कार्यरत आहे?
ही जे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची विशेष मोहीम आणि संदर्भ विशेष शिबिर आहे, येतं का आवाज येतो का? ठीक आहे, हो ना. ही विशेष मोहीम आहे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची. आपण नियमित तपासणी होते, पण एका महिन्याभरामध्ये तालुक्यातल्या सर्व शाळा आणि अंगणवाडी यांची तपासणी होणार आहे. त्या अनुषंगाने जे काही पेशंट आपल्याला निघतील त्यांचे मोफत ऑपरेशन उपचार होणार आहे. पर्यंत हा आपला नियमित कार्यक्रम असते सेवा वर्षभरामध्ये आपल्या RBSK जे टीम आहे त्या 100% शालेय आरोग्य तपासणी आणि अंगणवाडीची तपासणी करतात. त्याच्या अंतर्गत आपण दर महिन्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये संदर्भ कॅम्प घेतो. त्यामध्ये जे काही त्याचं सॉर्टिंग करून आपण पुढे नगरला पाठवतो, म्हणजे अहिल्यानगरला पाठवतात. तर असं आपल्याकडे जवळपास 17 हृदयाचे ऑपरेशन झालेत या वर्षभरामध्ये. आणि अनेक जसं की तिरळेपणाच्या सर्जरी असतील, हार्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स आणि जे काही कुपोषित बालकं आहेत त्यांना पण संदर्भित करण्याचं काम आपली टीम करते. तसं बघायला गेलं तर आपल्या टीमचं छान कार्य आहे. नंबर 2ला जवळपास आपल्या जिल्हाभरामध्ये त्यांचा क्रमांक लागतो.
खर्चाच्या भीतीपोटी काही पालक देखील वैद्यकीय सेवेचा लाभ घेत नाही, अशांना काय आपण सांगू?
नाही नाही, हे सर्वांसाठी मोफत उपचार आपले जे आहेत, काही ज्यांना आर्थिकदृष्ट्या जे काही कमकुवत गट आहे त्यांच्यासाठी हे आपल्या आरोग्य विभागातर्फे आपण त्याचं फ्री उपचार होतो, मोफत उपचार होतो.
वास्तविक पाहता ही मोहीम 2008मध्ये गव्हर्नमेंटनी चालू केली. त्यावेळेस स्कूल हेल्थ प्रोग्राम SHP म्हणून ही योजना गव्हर्नमेंटनी सुरू केली होती. त्यानंतर आम्ही त्यावेळेस फक्त शाळांमध्ये जाऊन मुलं तपासत होतो. वर्षभर मुलांची तपासणी करायची, दर महिन्याला कॅम्प घ्यायचे. जे मुलं दोषी आढळतील त्यांना कोपरगाव तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये आणायचे आणि त्यांचे तज्ज्ञांमार्फत तपासणी केल्यानंतर त्यांना जो काय आजार आहे त्याचं निदान झालं की त्याचे ऑपरेशन करून घेणे, त्यांना जी काही योग्य सर्व्हिस पाहिजे ती सर्व्हिस देणे, ज्यांना सर्टिफिकेट पाहिजे त्यांना सर्टिफिकेट नगरहून मागून घेणं, त्या मुलांना नगरला घेऊन जाणं, अशा प्रकारे त्या मुलांचे आपण कामं करून देत होतो. त्यानंतर 13-14मध्ये महाराष्ट्र स्टेट हे पहिलं स्टेट असं निर्माण झालं की त्यामध्ये RBSK योजना चालू झाली, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम. या योजनेमध्ये आपण खरं म्हणजे महाराष्ट्र स्टेट हे पायलट स्टेट म्हणून त्यावेळेस काम करत होतं. त्यानंतर पूर्ण देशभर ही योजना सुरू झालेली आहे.
तर या योजनेमध्ये त्यांनी नवीन मुलांना ॲड केलं, ते मुलं म्हणजे 0 ते 6 वर्षगटातील, तर त्या मुलांची आपण वर्षातून 2 वेळा तपासणी करतो. 0 म्हणजे जे मुलांना अगदी पहिल्या दिवशी जो काय आजार होतो तो आजार निदर्शनास आणायचा, त्याला जी काही गरज आहे, कंजनेटल डिसीज म्हणतो, त्या कंजनेटल डिसीजचं त्यांनी गव्हर्नमेंटनी खूप सुंदर अगदी म्हणजे अशा मुलांना 1 रुपया पण खर्च येत नाही, फक्त मुलं गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवायची, गव्हर्नमेंट हॉस्पिटलपर्यंत पोहोचवायची, बाकीच्या सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंट बघून घेतं. मुलांना 1 रुपया पण खर्च येत नाही, त्यांचे सगळे ऑपरेशन फ्री होतात. तर असे मुलं आपण वर्षातून 2 वेळा तपासतो, 0 ते 6 वर्ष गटातील, आणि 6 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांची वर्षातून एकदा तपासणी करतो आपण शाळांमध्ये जाऊन. हा कार्यक्रम अखंडपणे 2013-14 आणि त्या अगोदर 2008पासून चालू आहे. तर एकही दिवस ज्या दिवशी फक्त सार्वजनिक सुट्टी असेल त्याच दिवशी फक्त हा कार्यक्रम खंडित पडतो आणि एकही दिवस ह्या शाळांमध्ये आम्ही गेलो नाही असं होत नाही. सगळ्या पूर्ण टीम, कोपरगाव तालुक्यामध्ये 4 टीम आहेत, 8 डॉक्टर आहेत, त्याच्यामध्ये 4 मेल डॉक्टर, 4 फिमेल डॉक्टर, त्याच्या जोडीने 4 फार्मासिस्ट आणि 4 ANM असे प्रत्येक टीमसाठी एक एक दिलेले आहेत. आणि सगळेजण मनोभावे कार्यक्रम करतात. हा त्यांचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये मन लावून सगळेजण काम करतात. हा काही एकट्याने करण्याचा कार्यक्रम नाही, त्याच्यामुळं प्रत्येकाला याची जाणीव पण आहे की आपण एकट्याने करून काही उपयोग नाही, पूर्ण टीमचा जो भाग आहे त्याच्यामध्ये हा कार्यक्रम होतात. आता गेल्या एक 3 वर्षापूर्वी आपण कोकिलाबाई धीरूभाई अंबानी हॉस्पिटल इथे 8 मुलांचे कॉक्लिअर इम्प्लांट, म्हणजे ज्या मुलांना जन्मजात ऐकता येत नाही, बोलता येत नाही, अशा मुलांचे ऑपरेशन करून घेतले. त्या ऑपरेशनला खाजगीमध्ये जाल तर एक साधारण 10 लाख, 9-10 लाख रुपये खर्च येतो. आपण या मुलांचे अगदी देशातले टॉपमोस्ट हॉस्पिटल जे कोकिलाबाई धीरूभाई अंबानी हॉस्पिटल आहे तिथं या ऑपरेशन करून घेतले. मुलांना 1 रुपया पण खर्च आलेला नाही आणि त्या हॉस्पिटलने जाताना मुलांना आणखी गिफ्ट वगैरे दिलेले आहेत, म्हणजे मुलांच्यासाठी आनंदाचा क्षण होता तो. ते ऑपरेशन तर झालेत. साधारणपणे आम्ही 2008-9पासून आत्तापर्यंत 200-250 विद्यार्थ्यांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि सक्सेसफुल झालेल्या आहेत. अगदी डेथ रेट फार अगदी not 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 what म्हटलं तरी चालेल, नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि जे मुलं ऑपरेशनला घेतले जातात त्यांना मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये, जे उदाहरणार्थ आनंद ऋषीजी हॉस्पिटल, नोबेल हॉस्पिटल, पुण्याचे मुंबईचे ज्युपिटर हॉस्पिटल, ठाण्याचं ज्युपिटर हॉस्पिटल, त्या असे हॉस्पिटल जे आहेत तर त्या हॉस्पिटलमध्ये यांना घेतलं जातं, त्यांचे ऑपरेशन फ्रीमध्ये केले जातात. काही मुलांचे ऑपरेशन SMBT हॉस्पिटलला झालेले आहेत. जे काही आणि टॉपमोस्ट हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या मुलांचे ऑपरेशन केले जातात, त्यांना जाण्या येण्याचा खर्च दिला जातो, तिथं राहण्याची व्यवस्था, खाणं पिणं सगळं व्यवस्थित केलं जातं. आणि जे काही छोटे ऑपरेशन आहेत, छोटे म्हणजे लोकल लेवलला होणारे hernia, hydrocele, appendix, kidney stone, त्यानंतर तिरळेपणाचे ऑपरेशन, चिकटलेल्या डीपचे जिभेचे ऑपरेशन, चिकटलेले बोटं, जन्मजात वाकडे असणारे पाय, त्याच्यानंतर मोतीबिंदू, डोळ्यावरती असणारा पडदा, हे सगळे ऑपरेशन आपण नगरला करतो. काही ऑपरेशन जे कोपरगाव लेवलला शक्य आहेत ते कोपरगाव ग्रामीण रुग्णालय लेवलला ऑपरेशन करून घेतो. अशा पद्धतीने आमचं कार्य चालू आहे.